बायको हसती काय नखर करती. अजूनही जरी बोललो ना एकदम अजून एकदम म्हणजे लय अजून. आणि हा ही आत आणि हे असं द्या.
Hi, good morning.
Good morning, शुभ सकाळ सगळ्यांना. मित्रांनो, काय म्हणचाल? काय नाही, अशीची थंडी सुटली ना, गार लागते. होय नाही? गार लागते का तुला?
मग काय?
नेहमीची बी झाली आंघोळ बिंघोळ खटाखट टकाटक मध्ये पण झाली आंघोळ. अरे ती ह्याला आता काय कपार बाटलीच गरम करून आणली अन्य.
मग त्याला आलं नाही का पाहिजे, परत 5 मिनिटात आवरून बसून सगळं.
असं आहे का? बरं बरं, आणि तिथं ठेव. आता की केलं करला का आंघोळ? लय आणण्याचा अवघड इशी.
मला आंघोळच करू वाटत नाही.
करला का आंघोळच करू वाटत नाही. गार्डन बघा कसं एकदम फुललंय, खटाखट टकाटक मध्ये झालंय मित्रांनो. बघा कसं वाटतंय.
शाळा आहे बाबा.
काही सकाळ सकाळ म्हणलं तर काय, काल कमेंट वाचल्या तुमच्या, हेडेव काढावं म्हणलं.
कुठं जायचंय?
दूध घालायला जायचंय ना.
हो, वाडी झालं हाका मारतो दोघाला. ह्यांनी तर आंघोळच केली नाही अजून.
अरे अन्य कर की काय, मोबाईलला कमालच झाली गड्या.
सुट्टी म्हणलं मी सांगते ना.
अव ज्ञानी म्हणते सुट्टी, ती मेसेज वाचतोय हो का?
हा हाय, सुट्टी झाला का आंघोळ कर.
सांगितलं.
थांबा की, शिक्षकांना शाळेत बोलावलं ना, आम्हाला का नाही बोलावलं?
ती शाळेत साजरी करते तर.
काय
जेवायचं असलं तर बसा.
हो, जेवायचे एक मिनिटात आलो.
कुठनं?
अरे आलो रे. ठीक आहे, नेहमी चालली दूध घालायला.
पप्पा ऐका की, मला जेव्हा सुट्टी पाहिजे असते तेव्हा नसते, जेव्हा जेव्हा मला शाळेत जावं वाट.
हा. नेहमी गाडी येते बरं का, पाडशील बा.
पप्पा माझ्यावर दरवेळेस असं होतं हो का?
हा थांब किती होऊ दे की. हा जा जा जा.
दरवेळेस जेव्हा मला शाळेत जावं वाटत नाही ना तेव्हा शाळा असते, आणि आज मला शाळेत जावं वाटतंय ना, शाळाच नाही.
हो अवघड आहे तुझं, लय अवघड झाले. आणि नेहमी गेली शाळेत.
शाळेत नाही दूध घालायला.
ती आई लसणाचं एवढं काय करती?
लावती.
कशाला?
लावती.
कुठं आणलाय?
आणलाय बायच्यात.
हा
त्या बायच्यात आणलाय.
आज कुण्या जाऊन आणलाय?
लावायचं आहे.
हा.
आज कुण्या जाऊन आणलाय?
लावायचं कुठं लावायचं?
अण्णानी.
उन्हाळ्यात लावायचं.
अरे.
अरे कर ना आंघोळ, तुला एका फटक्यातच हे करील. काय बायको हसती काय नखर करती. हो काय ग म्हणजे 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 असं की बाबा काय घेऊन आलाय जीव.
शिंटू कुठं पण ती.
काय तुला काय डोबी खायची का? डोबी मिरची चपाती. मग काय विशेष?
काय नाही, तुम्हाला एक काम नाही म्हणून आम्हाला माहिती की काम.
मलाच काय माहिती गड्या.
आता काय मग काय आहे तुमचं झालं की आता काम तुमचं?
काय सांग, इलेक्शन झालं.
हा, आता नवीन काहीतरी धंदा शोधायचा. काय शोधता आता?
काय शोधता म्हणे नवीन?
शोधू काय म्हणे? चिवे आली, चिवे. चल जेवाय बाळा, ये.
झाकण खातात
अगे एक एक चिमणी.
तिने आंघोळच नाही केली अजून.
ओ पारशी अजून.
शाळेला सुट्टी म्हणलं की काय बोलाट्याच मारते नुसते.
बर बर, या जेवायला. झालं जेवण मस्त मध्ये. दादे आले, दादे म्हणते हिडिओ मध्ये घेऊन नको का पोरगी बिरगी का काय तू लाजतोय.
ठीक आहे की असं हातात हे धरलेलं आणि हे.
आ काय धरले? अरे कुठे दिसतंय का काय?
हम्म.
काय दिसतंय का? होय, काय दिसलं का तुम्हाला? ते एक जण म्हणलं कॅमेरा कसला दादा, कॅमेरा दाव की. तर हो का, ही 4K Panasonic ह्या कंपनीचा आहे. ह्यो कॅमेरा आहे. ह्याला आहे ना ही असं धरायला लागतं.
चालेल का?
ह्याला इथं असं बटन दाबलं असं उघडतंय. ह्याला हे असं केलं, इथं दाबून धरलं इथं की हा लागलं दिसायला. ह्याच्यात ही स्क्रीन अशी पलटी बी होती, अशी बी होती. आता तुम्ही दिसत ह्याच्यात काय दिसते ना असं आलं का लक्षात? हे काढलं. आणि ह्याला झूमची ह्याची आता समजा आपण बाहेर घेतलंय तर ह्याच्यात तुम्हाला ऊन आता आहे ना, थोडंसं ऊन पडलंय. ह्याचं झूमिंग इथं बटन आहे बघा, इथं बटन आहे. ह्याने झूम केलं, कुत्रं झोपलं जावं तिथं, खुर्ची किंवा गाडीचं चाक, असं लांबचं बी एकदम असं क्लिअर दिसणार. त्यामध्ये ना बरंच प्रकार आहे इथं. विषय कसा आहे पण कॅमेरा क्वालिटी आहे बरं का. फक्त हे व्हिडिओ कॅमेरा आहे बरं का सगळ्यात महत्त्वाचं. ह्याला आहे ना, हे कॅमेऱ्याला हे नाही म्हणजे फोटो वगैरे नाही निघत, फक्त व्हिडिओसाठीच लाईव्ह स्ट्रीम लाईव्ह करण्यासाठी खास घेतलं होतं मी. आणि हे बरेच जण माणसाला कितीला बसलं होतं कॅमेरा, असं काही नाही विषय. हे कॅमेरा आपल्या वेब सिरीजला शूटिंगला ह्याला होईल की मला ही आणि ह्याचं बाकीचं सगळं सामान, ह्याचं बाकीचं ते वायरी पिरी पेनड्रॉय ह्यातून त्याच्यात काढायची सगळं मला 1,45,000पर्यंत बसलं होतं ही. तर एक 24ला म्हणायचं हा कॅमेरा 1,24,000ला, आणि ते बाकीचं 10, 15, 20 एक हजार रुपये गेलं होतं. अजून एक कॅमेरा आहे आणि हा एक कॅमेरा आहे, हा एक, हा एक, हा बसला होता मला. ही गेला असेल. हे बी क्वालिटी, हे बी चांगला कॅमेरा आहे, असं काही नाही विषय. हे असं काढायचं, हे असं बाहेर निघतंय आणि हे ना इथं दाबलं की असं चालू. ओके, आता समजा ह्याला बी झुमिंग ह्याच्यावर होते.
हे असं आहे बघा, एवढं झूम होतंय, एवढं लांब आहे आणि एवढं असं झूम होतं. हे जर जास्त हे कॅमेरा आहे ना जवळून जास्त फायदेशीर ठरतो, म्हणजे जवळ जेवढं असेल ना ह्यो कॅमेरा जवळून जास्त शूटिंग करतो. आणि असं उजेड क्वालिटी आता हे बॅकग्राऊंडला असं असेल ना ते एकदम चांगली क्वालिटी येते ह्याने, असा काहीच विषय नाही, एकदम म्हणजे भारी क्वालिटी ह्याला सुद्धा. गेला असं आहे, हे 46,000ला बसतोय ह्यातला ह्यो, ह्यातली थोडी मोठी हाईच, फक्त लेन्स हे जी आहे ना, हे जी लेन्स थोडी चेंज केली. लेन्स म्हणजे काय माहिती आहे का, बरं नाही का, लेन्स दुसरी लेन्स घेतली तर ह्यातच 1,10,000ला ही मशीन तेवढंच, फक्त लेन्स थोडी टाकली मोठी कमी जास्त तर ही. आणि ही रोड इथं माय घेतलं होतं, ही मला बसलं होतं तुम्हाला सांगतो 28,500, किती नाही 29,500लाच बसलं होतं, 3 बसलं होतं ह्यातलं. ह्याचा आवाज कसा आहे तर आता आवाज कसा येतोय तुम्हाला, आवाज घुमत असेल. आणि हे चालू केलं समजा आपण, मग असा मोबाईलवरती आवाज येतो आता सगळा. आता ह्या माईकवरती आवाज येतोय तर कसा येतोय, एकदम असं हळून जरी बोललं ना, आता एवढा जरी धरला तर क्लिअर येत असेल एवढा. आता एकदम हळून बोलतो, एकदम हळून, तरी सुद्धा आवाज येतो, हॅलो हॅलो हॅलो, म्हणजे असं एकदम हळून जरी बोल, एकदम असं हळून जरी बोललो ना, एकदम हळून, एकदम म्हणजे लय हळून, आता एकदम हळून बोलतोय तरी सुद्धा आवाज कसा निघतोय बघा. म्हणजे ही <laughs> असं आहे बघा खेळ. आवाज कसला मोबाईलवर कडक दिसतो, हिट लावलं तरी जमतंय. आवाज कसा येतोय, आवाज कडक येतोय का एकदम असा स्पष्ट येत असेल. आणि ह्याच्यात तर कसं पहिला मोबाईलवर आवाज होता, ही माईक आहेत. तसं सामान गरजेचं आहे ना मित्रांनो, तुम्ही म्हणसाल पण चॅनल चालवायचं म्हणजे कसं, ही ऑफिस बी कशासाठी, चॅनलसाठी. आता पुढं मागं थोड्याशा मुलाखती वगैरे अशा कुणाच्या घ्यायच्या म्हणलं तर हे दोन खुर्च्या ही आणलेले, असं कॅमेरा इकडून तिकडून लावला, थोडंसं जरा व्यवस्थित थोडं असं असलं म्हणजे जरा बरं वाटतं आहे का नाही ह्या विषयाने. आणि चॅनलसाठी लागतंय म्हणून आणल्या होत्या गोष्टी. असं एकंदरीत सामान आहे मित्रांनो. कॅमेरा आहे, लॅपटॉप आहे, म्हणजे असं बाकीचं बी अजून हो का लाईव्हचं मशीन बी आहे, तसं काही नाही हो का. हे जे लाईव्हचं मशीन आहे ना, सतत आपल्या चॅनलवर खरं तेचवर मी ही लाईव्हचं मशीन एक आणलं होतं. हे जवळजवळ मला आहे ना 54,000ला बसलं होतं हे, म्हणजे लाईव्ह स्ट्रीम करण्यासाठी. ही एकदा लावलं, ह्याला वायफाय जोडलं, पेनड्राईव्ह लावला, इरबळ, म्हणजे सतत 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 लाईव्ह होणार. पण काय झालं, मला ती अजून बाकीचं विषय जमलंच नाही, जोडायचं जमलं नाही. म्हणजे जोडलं पण त्याला टेक्निकली काय अजून थोडंसं किरकोळ सामान आणायचं, ते पुण्याहून जाऊन आणावं लागणार आहे, काही गोष्टी कमी पडतात त्याच्या, मग ती एक आणायचं आहे. म्हणजे कॅमेऱ्याचं लाईव्ह त्याच्यात होतं, म्हणजे ते एकदम सिस्टमॅटिक आहे असं. आणि हो का मित्रांनो, व्हिडिओ काढायचं काय नाही, मी रोज काढेन.
तुम्ही तर बघताय, तुम्हाला माहिती आहे माझा स्वभाव कसा आहे. मी काय जास्त असा पैशाला किंवा कशाला हपापलेला माणूस नाही. कसं देव देतो, आपण फक्त करत राहायचं. देव देतो, देव देतोय, त्याच्यात समाधानी राहायचं मित्रांनो. जास्त पैशाच्या मागं पळायची गरज नाही. आपण काम करत राहायचं. आपण काम केलं की पैसा हे ऑटोमॅटिक येतो. असं नाही, आपण कष्ट करायचं प्रमाणे काम केलं ना की मग ते ऑटोमॅटिक आपल्याला त्याचं फळ मिळत राहतं. आणि मग त्यातनंच ह्या वस्तू ही असं खूप पहिलं विलॉग बनवत होतो, आजी होत्या, आजी वारली त्याच्या तेव्हापासून मग थोडंसं जरा थोडा मूड गेला. आणि तरी मी बनवायचो का बाबा, पण आता मग कसं कुठंतरी एका जागेवर व्यवस्थित काम केलं ना मित्रांनो तर बरं वाटतं. कसं होतं मग ते बातम्या चॅनलवर बी रोज आशा लागते ना माणसांना की बाबा आमच्याकडे यावं, आमची मुलाखती घ्यावं, असं तसं म्हणजे असं वाटायचं. म्हणून मग ते बिया काय की कसं थांबवता येत नाही ना, असा विषय. मग पुन्हा तुम्हाला सांगतो लईच मग मी पैशाच्या मागं पळणारा माणूस असतो तर मी विलॉग रोज काढला असतं, भांडणं केली असती घरात, काय नाही काय दावलं असतं, पण तशा काही गोष्टी मी केल्या नाही. तर तुम्ही आता पाहिलं कधी भांडलो का कोणाला, कोणाला काय म्हणलो नाही, कोणाला काय नाही असंही. आणि लई चॅनल चॅनल आणि व्ह्यूजसाठी करत असतो तर वेबसिरीज बी तुम्ही पाहिलं मी थांबवली, स्टॉप दिला, पण ते बी करणार आहे चालू, करणार आहे चालू मी. थोडं थांबलोय पण त्याच्यासाठी तर ही सगळं केलं आहे ना. आता ती एकदम खटाखटमध्ये कमी वेळात तुम्हाला वेबसिरीजचं मी जास्त धावण्याचा माझा छोटासा एक प्रयत्न राहील मित्रांनो, असा विषय. आणि बाकीचं काय आता खरं त्याचवर कसं आहे, आता इलेक्शन झालं म्हणजे झालंय आता, पण बाकीचं काय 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 ठराविक विषय असतील तर मी कवाबाव टाकण्याचा प्रयत्न करीन. जास्त काही नाही राहणार, पण कवाबाव थोडंसं काय विषय असेल तर बोलून टाकील किंवा तिथं जागेवर जाऊन ग्राउंड रिपोर्टिंग घेण्याचा प्रयत्न करील. आणि हाय हो का स्पेशल स्पेशल सगळं एकातच कोंबण्यापेक्षा कसं आहे, बातम्याचं बातम्यावर, वेबसिरीज वेबसिरीजवर, आणि ह्याचं विलॉगचं कसं लाईफमध्ये काय घडतं ही ह्या चॅनलवर असं टाकीन मी रोज विलॉग बनवीन. आता काय नाही, आता तुम्हाला म्हणलं होतं की बाबा थोडंसं ही होऊन दे एवढं इलेक्शन, मग परत निवांतच आहे. आता डेली विलॉग बनवीन, डेली खाडं काय होणार नाही, फिक्समध्ये बनवीन. फक्त तुमचे एक लाईक देत जा, बरं वाटतं जरा जीवाला, दुसरं काही विषय नाही. लाईक करत जा, कमेंट काय असेल तर काय बी टाका जा, असं टाका असं टाका, काय सपोर्ट जा टाका, काय बी टाका, म्हणजे बरं वाटतं. मग मोटिवेशन होतं. मी बी इकडून लाईक करत असतो की तुम्हाला असे. आणि ह्या गोष्टीवर काय करतो, आजचा ही विलॉग ये की नाही, नाही की बा आजचा ही विलॉग नाही नाही आली मी दिसतोय का गं बाळा केलं ये
काय?
काय म्हणते?
काय ना.
काय नाही, नेहमी आली असं नाही. ह्या गोष्टीवर मग ही विलॉग आहे ना, हिथंच थांबवतो. हाय काय विषय असल्यावर तुम्हाला सांगत जाईल मी. आणि काय करू आता, तुमचे कमेंट काल मी एवढ्या दिवसातनं व्हिडिओ टाकला काल, तरी 5-6 हजार लोकांनी बघितला. आणि ते जुनी तुम्ही बघणारे आहेत, कमेंट टाकताय, तुम्हाला बातम्याचं काय आवडत नव्हतं, नाही तिकडे बघितलं तरी जमतंय, त्या चॅनलवर तीच विषय राहील तिकडं नाही ह्यात टाकले असं ना. मग असा विषय आहे मित्रांनो. तर ठीक आहे, काय करता, तर चला बनवा आता, जास्त लांब आहे बी नको, पण एक 10 मिनिटापर्यंत मी डेली व्लॉग बनवायचा प्रयत्न करील आणि डेली सकाळचं सोडीन. कसं होतंय इरब समजा आज काढला थोडं थोडं काय महत्त्वाचा विषय घडले ते इथं ती एडिटिंग करायला बी 10 मिनिटाचा व्हिडिओ समजा शूटिंग निघतं या अर्धा तास, कधी 25 मिनिट, कधी 20 मिनिट, कधी मोठं, मग शूटिंग जास्त निघतं. पण तुम्हाला एवढं दावायचं म्हणलं जास्त तर विषय काय होत असतो, जास्त मग तुम्हाला ती जास्त तुमचा बी डाटा जातोय, तुमचा वेळ खा हे होतोय. मग 10 मिनटं डेली बघायला असं काही वाटत नाही. डेली डेली सकाळी मी 8 वाजता टाकीन. मी निर्णय घेतलाय की बाबा डेली व्हिडिओ फिक्स येणार म्हणजे येणार, आता काही खाडं करत नाही. बरेच जण फोन करायचे, वेबसिरीज चालू कधी करताय, नाही तर विलॉग तरी बनवा, आम्हाला मोकार आवडतं, आम्हाला हे आवडत नाही असं तसं. पण असं आहे, असं ते डेली बनवीन काय नाही. आता झालोय निवांत हाय, बाकीचा आता विषय हाय. आता गाडी बी घेतली, सगळं झालंय, टू व्हीलर बी झाली, फोर व्हीलर बी झाली, सगळं झालंय. तुमचे हे सगळं तुमच्या आशीर्वादाने झालंय मित्रांनो. ही ही काय मी करू शकत नव्हती, हे सगळं तुम्ही तुमच्याच कृपेने म्हणायचं ना. असे म्हणलं तरी काय अडचण नाही. तुम्ही बघितलं, तुम्ही एवढी प्रसिद्धी दिली आणि जाईल तिथं लोक बऱ्यापैकी तुम्ही ओळखताय सगळेजण, असं आहे. असू द्या, चला ह्या गोष्टीवर लाईक करा, कमेंट करा. आणि आजचा हे व्लॉग हिथंच थांबवतो. आणि आज दिवसभर अजून हिथनं पुढं आता सकाळचाच टायमिंग आहे. किती वाजल्यात, किती वाजल्यात? नाही लय 10 वाजल्यात तसे, 10ला 8 मिनटं कमीत. म्हणजे ही व्लॉग हिथंच थांबवतो आत्ता ह्या गोष्टीवर आणि हिथनं पुढं अजून बनवतो, पण सकाळी डेली 8ला ध्यानात ठेवा. डेली एकच, लय पकावणार नाही, लय त्रास देणार नाही किंवा काय बाकीचा विषय नाही. आलं का लक्षात? असा विषय असं ते. आणि इथनं पुढं विलॉग बी तुम्हाला एकदम कमी वेळात भारी मी धावण्याचा प्रयत्न करीन, कमी वेळात चांगलं धावण्याचा प्रयत्न करीन. असं तुम्हाला बोरिंग होणार नाही अशा पद्धतीने बनवीन. फक्त सपोर्ट राहू दे बस एवढं. दादावर सपोर्ट ग दादा म्हणजे तुम्हाला माहिती आहे मी कसं गरिबीतनं आलेलो माणूस आहे. मी काही जास्त ताटणारा किंवा आकाडणारा असा माणूस नाही मित्रांनो. तुम्हाला खरं सांगतो, तुम्हाला माहिती आहे. खरं तेच आपलं कसं जसं आहे तसं Ravi Shinde. Okay.